आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
माणगाव शिवसेना शिंदे गटाला जोरदार धक्का. ॲडव्होकेट राजीव साबळे दोन ऑगस्ट रोजी करणार राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. ॲडव्होकेट राजीव साबळे दोन ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार अशी माहिती पत्रकार परिषद येथे देण्यात आली. दिनांक दोन ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी तेरा जुलै रोजी पत्रकार परिषद माणगाव शहरातील अशोकदादा साबळे लॉ कॉलेज येथे पत्रकार परिषदेला देण्यात आली. शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी पत्रकार परिषद घेत राजीव साबळे व माणगाव नगरपंचायत नगरसेवक यांना पैशाचे आमिष दाखवून सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घेत असल्याचे आरोप करत आहेत, ते सर्व खोटे आहेत असे राजीव साबळे यांनी सांगितले. मी कोणत्या पक्षाचं काम करावे हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. जे माझ्यासोबत येणार आहेत ते दोन ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतील. ॲडव्होकेट राजीव साबळे असे म्हणाले की शिवसेनेचे प्रवक्ते पद हे माझे नावापुरतेच आहे. मला मंत्र्यांची भेट घ्यायला वेळ देखील मिळत नव्हती. जे आमच्यावर आरोप करत आहेत त्यांना आम्ही कायदेशीर नोटीस पाठवणार. सुनील तटकरे त्यांच्या माध्यमातून सर्व कामे पूर्ण केली जातील असा विश्वास देखील दिला. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव.